हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना येथे हुपरी ऊस हुपरी पोलीस ठाण्याच्या वतीनं सुरक्षित ऊस वाहतूक अभियान संपन्न झालं. यावेळी पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी वाहन चालकांना विविध विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केलं. ऊस, बैलगाडी, ट्रॅक्टर व ट्रक या वाहनांच्या पुढच्या बाजूला पांढऱ्या व मागील बाजूस लाल रंगाचे रिफ्लेक्टर पट्टी व मागील बाजूस रिफ्लेक्टर लावणं, त्यामुळे रस्त्यावरील अपघात टाळून सर्वांना सुरक्षित प्रवास करणं शक्य होतं. वाहनांमध्ये क्षमते एवढाच ऊस भरावा. ऊस वाहतूक करताना मोबाईलचा वापर करू नये, मद्यपान करून वाहन चालवू नये, रिकामे वाहन बेदरकारपणे चालवू नये, तसेच ऊस वाहतूक वाहनात टेप रेकॉर्डर व स्टेरिओचा वापर करू नये. वाहनांची आर टी ओ कागदपत्र, वाहनाचा विमा व वाहन चालकाचा परवाना अद्ययावत असणं आवश्यक आहे. आपल्या वाहनाची तसेच ट्रॉली पिन व टर्न टेबल इत्यादीची नियमित देखभाल करावी, जेणेकरून आपल्या वाहनातील बिघाडामुळे अपघात होणार नाहीत आदी सूचना केल्या. त्याचबरोबर हुपरी गावातून रुई व पट्टण कोडोली मार्गे ऊस भरून येणारी वाहनं आणि कारखान्यावरून रिकामे होऊन जाणाऱ्या वाहनांची वाहतूक ही बायपास मार्गानेच करण्याची आहे. नियमांचं पालन करून रस्त्यावरील ऊस वाहतूक सुरळीत ठेवून आपलं व सामान्य नागरिकांचं अनमोल जीवन सुरक्षित ठेवण्याचं काम महत्त्वाचं काम करावं, असं आवाहन श्री सरगर यांनी केलं. स्वागत कारखान्याचे संचालक सूरज बेडगे यांनी केले. प्रास्ताविकामध्ये व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी कारखान्यामार्फत प्रतिवर्षी सुरक्षित ऊस वाहतूक अभियानाद्वारे वाहनांना कारखान्याकडून रिफ्लेक्टर व रिफ्लेक्टर पडदे पुरवले जात असल्याचं सांगत वाहनधारकांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलं. या अभियानासाठी पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Vijay Kanake, constable Eknath Bhangare, general manager admin, उपमुख्य शेती अधिकारी, factory manager, manager, H R medical officer, केनयार्ड supervisor, सुरक्षा अधिकारी आणि ऊस वाहतूक वाहन मालक व चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेफ्टी ऑफिसर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.